हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
या रस्त्याच्या मागणीसाठी भोजदरी, मोगडवाडी, पेंबरेवाडी आणि बेलापूर जाचकवाडी सर्व पंचक्रोशीतील पदाधिकारी, विविध गावचे पदाधिकारी, ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रत्येकाने आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. रस्त्याचा प्रश्न अतिशय ज्वलंत प्रश्न आहे. आमच्या गावचे उपसरपंच सन्माननीय बंडू शेठ यांनी सांगितलं, आमदार साहेबांबरोबर त्यांनी किती पाठपुरावा केला. तर बंडू साहेब, आपण एवढा पाठपुरावा जर करत होता, पाचशे पस्तीस कोटीचा निधी जर तालुक्यामध्ये या रस्त्यासाठी पडत होता, तुम्ही ओबीसी सेलचे तालुक्याचे उपाध्यक्ष आहेत, तुम्ही काय करत होते? पंचायतची विना आनंद या ठिकाणी साक्षीदार आहे, बरोबर ना आनंद? आपण गावची निवडणूक बिनविरोध केली होती, भोजदरी गावची निवडणूक बिनविरोध करत असताना आपलं काय ठरलं होतं का हा भोजदरीचा रस्त्याचा सगळ्यात सर्वात महत्वाचा प्रश्न आहे, तो प्रश्न आपला सुटला पाहिजे. आम्ही दादा आमदारांची भोजदरी गावामध्ये आनंद आणि पेंबरवाडीच्या मुलांनी, निलेश सर्वांनी नवीन जेसीबी मधून पूर्ण आमदाराचे कपडे गुलालाने भरवले भरवले होते आणि त्यांना पेंबरवाडीला नेलं होतं. मागणी काय होती? भोजदरी फाटा तर शिवरस्ता हा रस्ता झाला पाहिजे. यापूर्वी भोजदरी फाट्याचा पुढचा पट्टा होता तो वनकुट्यापर्यंत साडेसहा किलोमीटरचा बाजूला तो रस्ता आपण मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये आपण केला होता, त्या रस्त्याच्या पण सर्वेला होतो. आमची अशी मागणी होती का तो रस्ता भोजदरी फाट्यापासून झाला पाहिजे, परंतु थोरात साहेबांच्या माध्यमातून त्या रस्त्यावर निधी पडला होता. साहेबांचं असं मत होतं की आपला निधी जो आहे तो आपल्या तालुक्यातल्या रस्त्यावर आपण खर्च करूया, तिकडचं काम किरण लांब त्यांच्या आमदारांची जबाबदारी आहे, त्यांच्या तालुक्यातला रस्ता तो त्यांनी केला पाहिजे. दुर्दैवाने कोणती गोष्ट या ठिकाणी घडत नाहीये. आता आमच्या दादांनी एक भूमिका मांडली, माझा मुलगा तसं भोजदरी. आम्ही दादा, मी ज्यावेळेस माझ्या लग्नाचे भावांच्या लग्नाच्या पत्रिका वाटायला भोजदरीला गेलो होतो, ते लोक तिथले महिला मला भेटले भेटले त्यांनी सांगितलं, भाऊ बरं तुझ्या आईने तुम्ही लहानपणी सुद्धा तुम्ही जन्म माझ्या बोट्यात झाला, तुम्ही लहान पहिल्यापासून राहिले बोट्यावर राहिले, तुमचं शिक्षण झालं, तुम्ही पुढे गेले, तुम्ही जर कधी भोजदरीमध्ये राहिले असते तरी त्या मुली मिळणं कठीण झालं असतं. आज भोजदरीमध्ये चाकण, खेड, मुंबई, पुण्यावरून मुली पाहायला मुलं येतात, परंतु भोजदरीला चांगले सुशिक्षित मुलं पेंटिंग काम करतात, पतसंस्थेत काम करतात, मोलमजूर मोल मजुरीने काम करतात, परंतु त्या मुलांची लग्न होत नाहीत, ही शोकांतिका आहे. हे स्वतः आमदार साहेबांना आम्ही वारंवार सांगितलेलं आहे, मी स्वतः सांगितलेलं आहे. या रस्त्यासाठी आपले भोजदरीचे सामाजिक कार्यकर्ते रविमामा डोंगरे हे उपोषणाला बसले होते, ते देखील त्याचं उप त्यावेळेस ते उपोषण सोडवण्यात आलं, रस्त्याचं आश्वासन मिळालं, पण रस्ता काही झाला नाही. कार्यसम्राट आमदारांना आमची विनंती आहे, ते खरे खरंच कार्यसम्राट आहेत, एवढा निधी त्यांनी तालुक्याला आणला आहे. मग जर आपण जर कार्यसम्राट असेल, त्यांना सांगितलं की ज्या गावामध्ये मुलांची लग्नच होत नाही त्या गावचा रस्ता पाहिजे तू करायला तयार नाही, बाकीचे रस्ते करतो साध्य करतोय काय? जर मत मतदारसंघातल्या ज्या दुर्गम भागामध्ये कोण मुली द्यायला तयार नाही, एखाद्या बाकीचा रस्ता पाठीमाग राहू दे ना, इथं परिस्थिती किती बिकट आहे. त्यांना म्हणा तुम्ही जर दशकराला तर किंवा पावसाळ्यामध्ये ना मोटरसायकल फक्त भोजदरीला जाऊन दाखवा. रवी मामांनी सांगितले किरण लांब त्याला भोजदरीमध्ये आम्ही गावबंदी करणार. काय उपयोग आहे सगळ्या गोष्टींचा? जर आपण काम करणार नसू तर काय उपयोग आहे? आज भोजदरी चार महिने पाणी, पेमजडी पाण्याची तीच परिस्थिती, त्याच्यानंतर वनकुट्यावर ही जे समोरची गाव आहे तीच परिस्थिती. ह्या भागासाठी वरदान ठरणारे गोवर्धन प्रकल्प बाजारपेठ या ठिकाणी सुरू झालाय. त्यांची अडचण अशी आहे का त्यांना इकडून जायला रस्ता नाही, का ते जा गाड्याच जात नाही, मग ते बोटाच्या पठारावर तिकडून जातात. मग तिकडून कसं ती गाडी पहिले खाली करायची, परत ती गाडी तीन टाइम तीन स्टेप मध्ये भरायची आणि मग ती गाडी वरती न्यायची. जर रस्ता चांगला झाला तर तिथं डेव्हलपमेंट चांगली होईल, तिथं लोकांना काय मिळेल. किसन मामाने सांगितलं की दोन कंपनी या ठिकाणी येत आहेत, त्यांनी जागा पण झाले, सगळं झाले, परंतु अडचण आहे ती रस्त्याची. दुसरा महत्वाचा मुद्दा, आमदार साहेबांनी मी सांगितलं, ते म्हणले साठ लाख रुपये आपण रस्त्यावर टाकतोय, तीस लाख रुपये आणि मी परत तीस साठ लाख रुपये देतोय. आणि आपण रस्ता जे क्रशरवाले आहेत साहेब, क्रशरवाले सध्या सगळे बंद आहेत. त्या रस्त्याला एका किलोमीटर साधारणपणे पन्नास लाख रुपये लागतात. चार किलोमीटरचा रस्ता याला दोन कोटी रुपये लागणार. हे दीड कोटी रुपये त्या क्रशरवाले घालायचे का? ते बिचारे कसे दिवस काढते त्यांचं त्यांना माहिती. हा रस्ता आजपर्यंत जो काही थोडाफार व्यवस्थित सुव्यवस्थित राहिला तो क्रशरवाल्यांमुळे राहिला. का त्या बिचाऱ्यांना खडी व्हावं लागायची, ते मुरून टाकणार, शेतकरी म्हणणार पाणी मारा, त्यांनी मळी टाकायची, पाणी मारायचं, सगळं काम ते त्यांच्या पद्धतीने करत आलं. ही लोक आता दमलेले. आमदार साहेब, तुम्हाला जर आमचं म्हणणं ऐकायचं असेल, ही लोक आता तर दमलेले आहेत, त्यांच्या सहनशीलतेचा आपण अंत पाहू नये. तात्काळ रस्त्याला मंजुरी आपण दिली पाहिजे. आणि मला असं वाटतं आपण या ठिकाणावर आमदार साहेबांना फोन केला पाहिजे. आणि किसन मामा दीड किलोमीटर नाही, वीस वीस लाख रुपये निधी नाही, वन टाइम वन टाइम सगळा रस्ता झाला तरच काम करायचं, मग काम करून द्यायचं. आपण आत्मदान करायचं सोडून द्या, निवडणुकीवर बहिष्कार टाकायचा, लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणूक मतदानावर बहिष्कार टाकायचा. मागच्या वेळेस बहिष्कार आणून टाकला होता की नाही? तर त्यावेळेस आपण आश्वासन दिलं होतं ना, हा, तर त्याचा काहीच फायदा झाला नाही. तरी माझी अमित दादा, बीजे साहेब, बाजीराव शेठ आपणास विनंती आहे, आपण देखील आपल्या स्तरावर प्रयत्न करावेत. बाजीराव शेठचं राज्यभरामध्ये चांगलं काम आहे, त्यांना मी त्यासाठीच खास बोलवलं, साहेब तुम्ही या रस्त्याने या, लोकांना मार्गदर्शन करा, रस्त्यासाठी काय जे करता तुम्ही तो प्रयत्न करा आणि कोणत्याही परिस्थितीत हा रस्ता शंभर टक्के वन स्ट्रोक झाला पाहिजे, कुणी गडबड करू नका. जर तुम्ही ठाम राहिले तर रस्ता वन स्ट्रोक होईल, परत एक एक किलोमीटर होईल, परत दहा वर्ष रस्ता होणार नाही. अमित भांगरे जर आमदार झाले, तुम्हाला मी शब्द देतो, हा रस्ता व्हावा तर न हो. अकोला विधानसभेत कोथरूड गटातलं पहिलं काम कोणतं असेल तर ह्या भोजदरी हा रस्ता जो आहे जर झाला नाही तर पहिलं काम अमित भांगरेंच्या माध्यमातून त्या रस्ता झाला तुम्हाला दिसेल. हे मी या ठिकाणी छाती ठोकपणे सांगतो आणि माझे मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.